कारण Uddhav Thackeray गटाला पुन्हा एकदा मुंबईत धक्का बसलेला आहे. Uddhav Thackeray गटाच्या एक खासदार सोडून गेलेला आहेत. माजी नगरसेविका तेजस्वी अभिषेक घोसाळकर यांनी Uddhav Thackeray गटाला टाटा बाय बाय केलाय. शिवसेना गटाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे आणि आता त्या शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा सुरू आहे. अंतर्गत राजकारणाला कंटाळून हा राजीनामा दिलेला आहे. दरम्यान आपले प्रतिनिधी गणेश कवडे आपल्याशी फोन लाईनवरून जोडले गेलेत. गणेश, काय अपडेट आहे?
नक्कीच तेजस्विनी अभिषेक घोसाळकर यांनी आपल्या सर्व पदाचा आहे तो राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे Uddhav Thackeray गटाला पुन्हा एकदा मुंबईमध्ये मोठा धक्का मानावा लागणार आहे, कारण की गेल्या काही दिवस अंतर्गत वादांमुळेच खरं तर हा राजीनामा दिल्याचं देखील सांगितलं जातं आणि याच पार्श्वभूमीवर आता राजीनाम्यानंतरून Uddhav Thackeray यांनी देखील तेजस्विनी घोसाळकर यांना Matoshree वर भेटीसाठी देखील बोलवलेलं आहे आणि या भेटीनंतरून तेजस्विनी घोसाळकर आपला राजीनामा मागे घेणार की दुसऱ्या पक्षात पक्षप्रवेश करणार हे चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे. पण मात्र तेजस्विनी घोसाळकर यांना शिंदे गटाकडून आणि त्याचबरोबर भाजपकडून या दोन्ही पक्षाकडून ऑफर असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे नेमकं तेजस्विनी घोसाळकर कुठल्या पक्षात पक्षप्रवेश करतात हे देखील आगामी काळात.
नक्कीच नक्कीच गणेश, आपण पाहतोय की तेजस्वींनी आता राजीनामा दिलेला आहे आणि आता शिंदेच्या वाटेवर आहेत, तरी सुद्धा त्यांना भाजपमधून सुद्धा ऑफर आहे. आपण पाहतोय की त्यांनी आता राजीनामा दिलेला आहे.